पतीच्या आत्महत्येस कारणीभूत असणाऱ्या पत्नीचा व तिच्या प्रियकराचा जामीन अर्ज फेटाळला गेला. यात हकीकत अशी की मयत दिनांक 21 नोव्हेंबर 2023 रोजी प्रशांत वसंत इंदापुरे, राहणार कोटानगर, जुना विडी घरकुल यांनी त्याची पत्नी अस्मिता इंदापुरे व तिचा प्रियकर अक्षय जनार्दन महांकाळ तसेच मेव्हणा अक्षय ज्ञानेश्वर काडगी व सासरा ज्ञानेश्वर काडगी यांच्या त्रासामुळे त्यांच्या नावे चिठ्ठी लिहून आत्महत्या केली होती व त्याच्या मृत्यूस त्याची पत्नी व तिचा प्रियकर यांनी जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेल्या व मानसिक त्रास दिले म्हणून हेच जबाबदार असल्याबाबत चिठ्ठीत नमूद केले होते. तदनंतर वर नमूद चौघांविरुद्ध MIDC police station येथे भादवी 306 34 प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता व वर नमूद पत्नी, तिचा प्रियकर व पत्नीचा भाऊ यांना MIDC police यांनी अटक केलेली होती. तदनंतर नमूद तिन्ही आरोपींनी सोलापूर जिल्हा व सत्र न्यायाधीश पांढरे सारे यांच्या कोर्टात जामीन मिळावा म्हणून अर्ज दाखल केला होता. सदर अर्जामध्ये यातील मयताचा भाऊ फिर्यादी नितीन इंदापुरे यांच्या वतीने कोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र दाखल करून सदर जामीन अर्जास विरोध दर्शवला होता. सदर जामीन अर्जामध्ये सरकारी वकील यांनी कोर्टास निदर्शनास आणून दिले की मयताच्या मृत्यूस यातील वर नमूद आरोपी हेच जबाबदार आहेत असे निदर्शनास आणून दिल्याने कोर्टाने वर नमूद सर्व आरोपींचा जामिनाचा अर्ज फेटाळून लावला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे, ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार तर मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट रविराज सरवदे, ॲडव्होकेट कपिल चलवादी यांनी काम पाहिले.